सकाळचं वातावरण. इथं मस्त चांदणी, पण ते मोबाईलमध्ये येत नाही आहे. असं मस्त चांदणी दिसते ही. आणि मस्त असं तांबडं फुटलेलं आहे. कोंबड्यांचं आरवणं, चिमण्यांचा किलबिलाट, अशी सकाळ उजडलेली आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला, आता सकाळ सकाळी मी तुम्हाला डायरेक्ट किचनमध्येच घेऊन आलेली आहे. आणि कालच मी काय केलेलं आहे, ढोशाचं भिजत घातलं होतं आणि कालच दळलं. तर आता किती झालं आहे ते, हे असं फुगलेलं आहे. अजून फुगलते अजून थोड्या वेळापर्यंत, आणि तोपर्यंत म्हणजे जवळजवळ 10 वाजतील. मी इतक्या लवकर थोडीच खाणार आहे आणि मी काय ढोसे याच्यात भरपूर होऊन जातील नाही का. आणि मग आता काय करते, आता हे जे आहे ना याच्यामध्ये ना मी यामध्ये मी घेतलेलं आहे बटाटे. आता हे बटाटे उकडायला ठेवणार आहे. आज काय काम, तर याच्यामध्ये मी बटाटे आता उकडून घेते. आज शनिवारी आणि उद्या रविवारी, रविवारचा उद्या बाजार. भाज्या तर आहे म्हणा, एक दोन गवारीच्या शेंगा आहे. तर काल मी आता म्हटलं चला काहीतरी आठवड्यातून म्हणजे 15 दिवसातून एकदा तरी बरं राहतं हे डोसा किंवा ढोकळा किंवा काही आप्पे. आताच मी आप्पे खाल्ले होते मागं, 8च दिवस झाले होते. चला मग आता घेते, आता हे उकडून घेते. आणि आता आपल्या मोगऱ्याला मस्त असे फुलं यायला लागले ना, तर मी अशी छोटीशी वेली केलेली आहे केसांना, छान अशी देवाला पण भरपूर वाहिलेली आहे. कालच मी पहिल्यांदाच मोगरा तोडला होता, तर पूर्ण देवाला वाहिले. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं आता हे थोडं आपण लावूया, असं वास येतो. तसंही खूप पाठीमागचं असं ते गटार वगैरे आहे ना, त्याचा इतका वास येतो ना, काय करावं. आणि मच्छर पण इतके भरपूर आहे ना, इतके मच्छर नुसते असं कपड्या कपड्यांमध्ये मच्छर, याच्या याच्यामध्ये मच्छर, असे नुसते भिन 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 करत राहतात. असे तुंबून ठेवलेले त्यांनी ते असे जे गाय वगैरे धुतात ते सगळं ती गटार वगैरे असं तुंबून ठेवले आणि ते सगळे मच्छर इकडे येतात, असे वास पण भरपूर येतो. काय करावं ते, किती वेळा सांगावं तरी ऐकत नाही. ते घरावरचं झाडाचं, वरती घराचं जे झाड आहे ते सुद्धा एवढ्या फांद्या लोंबू राहिल्या पण न ऐकल्यासारखंच करतात. तर बटाट्याची चटणी बनवण्यासाठी मी इथं तयारी करून घेतलेली आहे. इकडं बटाटे जे उकडवले होते ते कापून घेतलेले आहे, त्याच्या फोडी केलेल्या आहे. तिकडं कढीपत्ता, ह्या मिरच्या आपल्या त्या याच्यामध्ये ज्या मिरच्या आलेल्या आहेत ना, त्या काही काही लाल झाल्या, मग घेऊन आले. आणि हिरव्या पण होत्या म्हणा थोड्या, हां फ्रीजमध्ये, मग ते तेवढ्या संपल्या होत्या म्हणून मग घेऊन आले. इकडं कांदा चिरून ठेवलेला होता आणि आपण धणे टाकले होते ना, तर त्याच्यातली एवढी एवढी कोथिंबीर अशी नुकतीच फुटू राहिली आहे. पाणी जर दिलं असतं तर छान आली असती, तर ती पण मी घेऊन आली. तर चला आता गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि आता आपण मस्तपैकी बटाट्याची चटणी बनवणार आहोत. बटाट्याच्या भाजीला सुकी भाजी पण म्हणतात आणि ही बटाट्याची भाजी डोस्याबरोबर खाऊ शकतो. साधे डब्या, शाळेच्या मुलांना डब्याला किंवा प्रवासामध्ये जर आपण गेलो तर मग ही बटाट्याची भाजी आपल्याला उपयोगी येते. आणि शिवाय याच्याबरोबर पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी जर कंटाळा आला स्वयंपाकाचा तर वरण भात आणि बटाट्याची चटणी आमच्या घरामध्ये हमखास होती, होते आणि होतेच. आणि सगळ्यात आवडीची गोष्ट ही की वरण भाताबरोबर बटाट्याची चटणी हवी. तर चला, आता मी गॅस पेटवलेला आहे. प्रथम तेल टाकलेलं आहे. तुम्हाला तसा आवाज येत असेल रेकॉर्डिंगचा, जे गाणे वगैरे DJ वगैरे ते मोठ्या गाडीवर चाललेले आहे. तर इथून पालखी गेली तर तुम्हाला दाखवते. आमच्या इथून आहे ना असं मधून रस्त्याने ना जवळजवळ 10 किलोमीटर असं जवळ शिर्डी आहे, असं जे आम्ही शिर्डीच्याच भागामध्ये येतो. तर असं 10 किलोमीटर दूर आहे फक्त. इथून मधून भागामधून जर गेलं पण पायी पायी जावं लागतं असं आहे. तर इथून अशी पालखी वगैरे जाते, मधून रोड आहे. हा काय रोड म्हणजे असा बनलेला नाही खूप चांगला. तसंच ते नाशिकचे कुठले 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 लोक येतात ना, ती इथूनच मधून रोडने जातात असं. ते लोक चालले रस्त्याने. खूप तापलेलं आहे. आता याच्यात मी काय प्रथम आहे ना जिरे, सॉरी मोहरी, जिरे हे टाकून देते. त्याचबरोबर या मिरच्या पण टाकते. तेल खूप झालं आहे जास्त, काय करावं आता. आणि आता आहे ना मी काय करते, पहिला कांदा टाकते, त्याचबरोबर मग हे टाकते, म्हणजे उडत नाही ते, नाही तर खूप उडतं ते. आता छानपैकी हा जो कांदा आहे ना आपल्याला गुलाबी रंगावर असा मस्त छान असा भाजून घ्यायचा आहे. ठसका उठला. चटणी खूप अशी झणकेदार होणार आहे. थोडीशी कोथिंबीरही टाकते. कोथिंबीरही दिसत नाही पण टाकते आता. उद्या बाजार आहे, आज शनिवार आहे. सर्वात अशी सोपी ही चटणी असते बटाट्याची भाजी. चला आता मी याच्यामध्ये हळद टाकत आहे. आपण लाल तिखट टाकून सुद्धा, म्हणजे हिरव्या मिरच्या नाही टाकल्या ना आणि लाल तिखट टाकलं ना तरी पण ही चटणी होते, छान होते आणि छान लागते. तसं तर मी दोन्ही पण टाकले. आता लाल भुकटी न टाकता, म्हणजे मी लाल भुकटी टाकून सुद्धा मस्त चटणी होते, लाल मिरचीची भुकटी. पण आता याच्यामध्ये तर मी हिरव्या पण मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे पण घेतलेलं आहे, लाल तिखट, लाल मिरच्या पण घेतलेल्या आहे. आता चला, आता झालेलं आहे हे. आता मी काय करते, याच्यामध्ये लगेच मीठ टाकून देते, म्हणजे सगळं. चला, आता हे जे आहे ना सगळे काप केलेले बटाटे आपण त्यामध्ये टाकून देणार आहोत. आणि हे पण देते सगळं.
आणि आता आपल्याला छानपैकी असं मस्त परतून घ्यायचं आहे. गॅस बारीक करायचा अशा वेळेस, कारण आपले बटाटे तर डायरेक्ट पहिल्यांदाच म्हणजे शिजून झालेले, त्याच्यामुळे आपल्याला काही शिजवायचे नाही. आपल्याला छानपैकी असं मस्त परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये. अगदी 1-2 मिनिट, फार फार तर मिनिटभर. म्हटलं तर फोडी जर आपल्याला जाड वाटल्या ना तर आपण याच्यामध्ये आणखीन तुकडे करून घेऊ शकतो. चला आता सजवायचं ठरलं असतं तर मी याच्यामध्ये काय केलं असतं, कोथिंबीर टाकली असती. पण आता आपल्याला काय आता माझं काय दाखवायचं, आता तुम्हाला सांगितली ही माझी पद्धतीची बटाट्याची भाजी. तर बघा झालेली आहे आपली छानपैकी मस्त बटाट्याची चटणी, बटाट्याची सुकी भाजी. चला आता मी हे घेते करून डोसे. म्हटलं आता उन्हाळा आहे तर कशाला आपण याच्यामध्ये एवढं सोडा बिडा खूप टाकायचा, म्हणून मी ना अगदी चिमूटभर टाकलं बरं का, खूप नाही टाकलं, पण छान फुगत चाललं आहे बघा. अजून जर थोडा वेळ ठेवलं ना आणखीन चांगलं फुगल. पण आता भूक लागली आहे मला हे डोसे म्हटल्यानंतर. काही गेला असता किंवा जेवण केलं असतं तरी मला भूक लागली असती, कारण डोसे हा आवडीचा पदार्थ. चला आता मी घेते करून हे डोसे. सोडा जरी नसता टाकला ना तर छान फुगलं असतं ते. आता याच्यामध्ये मी मीठ नव्हतं टाकलं बरं का काल, आता टाकते, कारण मीठ टाकल्याने काय होतं ते फुगत नाही ना. मी सोडाच अगदी म्हणजे आपण कसं एवढं एवढं पिंच एवढंसं टाकलेलं होतं मी, त्याच्यामुळे म्हटलं की मीठ नको टाकायला, चांगलं फुगेल बुवा. चला आता याच्यात घेते टाकून. हे बा पालखी चाललेली आहे शिर्डीला. मला वाटलं यामध्येच पालखी आणि शिर्डी साईबाबांचं म्हणजे फोटो वगैरे घेऊन जातात ना, तर तेच आहे का काय, पण ते बँड होतं म्हणजे बँडची गाडी. आणि ही पहा, ही पाठीमागं सर्व भक्तगण चाललेले आहे अगदी उन्हाताणामध्ये, म्हणजे कुठेतरी थांबा पण असेल त्यांचा म्हणजे, आणि जेवायला पण बोलवतात, म्हणजे जिथं पालखी जाते तिथं बोलवतात कोणी ना कोणी असं असं म्हणजे जेवण वगैरे, कारण ठराविक लोकं असतात हे दरवर्षी जाणारे, मग कोणाकडं ते आमंत्रण देऊन ठेवतात की आम्ही येणार आहेत, आणि मग तिथं जेवतात आणि तिथून पुढं पायी पायी निघतात. मग जवळजवळ 2 दिवस किंवा 1 दिवस असं पायी पायी चालत जातात, म्हणजे जसं जिथून अंतर असेल तिथून. कधी कधी ती त्र्यंबकेश्वरहून सुद्धा येते बरं का, म्हणजे शिर्डी साईबाबांच्या पाया पडायला बरेच जण असं आम्ही पाहतो राहतो, गावातून पण दिसतात ना कधी कधी, स्टँडवर जर मी गेलीत ना तर दिसतात तिथं. आणि बघा आता ही छोटी पालखी आणि त्याच्या पाठीमागं मोठी पालखी आहे.
चला, मी आता इथं खोदून घेतलेलं आणि खोदते कशासाठी, चला दाखवते मी. बघा, इथं भरपूर अशी झाडं आलेली आहेत. आता याच्यातलं एवढं मोठं झाड आपल्याला काही घेऊन नाही जायचं, जायचं आपल्याला फक्त हे हे घेऊन जायचं. तर एक केळी लावा म्हटलं तिथं आणि इथं बोराचं झाड सुद्धा उगवलेलं आहे.
बोराचं झाड तर सहज निघालं, पण आता इकडं केळीचं झाड मला वाटलं हे रोप इतक्या वरच्या वर असेल, पण कसलं काय. केलेला विचार कुठंतरी फोल ठरला आणि मी आणखीन खोदत होते, खोदत होते आणि मुटकून खाली बसले आणि म्हटले,
अरे बापरे, इथं लईच किती खोल खोदावं लागत आहे ना अजून.
केळीचं रोप काढण्याचा हा माझा पहिलाच अनुभव ना, म्हणजे मी कधी असं कुठून केळीचं रोप पाहिलं पण नाही, कसं असतं, कोणत्या स्वरूपाचं असतं. आता हे केळीचं रोप आणलं होतं वैष्णवीने, तिने आणलं, खोदलं आणि लावलं पण, आणि मी तेव्हा काय बघितलं नव्हतं. मला वाटलं की हे केळीच्या खोडालाच चिटकून येत असावं असा माझा तेव्हा विचार झाला, पण कसलं काय ते पण तो विचार केलेला अंदाज चुकला आणि अजूनही खोल खोदतच होते, खोदतच होते. अरे बापरे, आता मला असं वाटलं की उगीचच आणलं, विचार केला आहे मी केळीचं झाड लावायचं, पण निघालं ते कसं तरी, पण ते थोडंसं अर्धं मला असं ते मुळंच दिसलं नाही. तर म्हटलं आता काय करावं, हे काही येणार नाही. म्हटलं आता चला, आता आपण काय करू, दुसरंसुद्धा खोदूया आणि अगदी खूप खोलवर जाऊया. पण विचार केला की जाऊ दे आता, नकोच हे खोदायला आणि केळीचे रोपसुद्धा नको लावायला. पण आता म्हटलं एवढी मेहनत केली, आता एवढ्यासाठी काय करायचं, चला ना आपण खोदूनच काढूया. अरे बापरे, बराच वेळ चालू होतं माझं हे खोदायचंच काम.
आता विचार केला, म्हटलं चला आता उपसायचं आणि मस्त मुळं मुळं वगैरे दिसतील, पण मी कधी ते मुळंच पाहिले नाही. आणि खरंच म्हणजे केळीचं रोपाचं जे मुळं असतात हे पाहणंच मला आता खरं नवलाईचं वाटत होतं. पण आता चला, आता तुम्हाला हे दाखवते.
तिकडं काही धड नीट नाही सापडायचं, हे ना फार गावात नाही गेले, हालत आहे डुलत आहे. चला, हे असं काढलेलं आहे, आता माहिती नाही येईल का नाही. आता एवढ्याच ह्याच्यातून आलेलं, खाली मुळंही दिसत नाही, काही नाही, खाली मुळंही दिसत नाही, काही नाही. तर चला घेऊन जाऊ. दुसरं कुठे गेलं? दुसरं दबलं. अरे
दुसरं दुसरं हे उद्या. चला आता दोन्ही घेऊन जाऊन काय करू आता. इकडून का खोदायचं, तिकडून काढायचं आणि इकडं लावायचं, असं चालू आहे. बघू आता येतं का नाही, लावून तर देऊ, पण असं करू दोन्ही लावून देऊ, जे येईल ते दुसरीकडे लावू, आणखी एखाद्या ठिकाणी दुसरीकडे लावता येईल. आणि म्हणूनच संध्याकाळ झाली, आता दुपार पण झाली, 5 वाजत आले, तर म्हटलं 5 वाजताच लावा, कारण कसं ऊन खाली होतं, ऊन पण लागत नाही आणि शिवाय झाडांना पण एक छान
जागाही होऊन जाते. आणि मनातली इच्छा खूप दिवसापासून होती की केळीचं रोप आपण आपल्या दारासमोर लावूया आणि ती आज कुठेतरी पुरी होत होती, याचा पण आनंद होत होता. आणि मनात एक धाकधूक होती की आपल्याला मुळे कळालं नाही नेमकी कसं असतं आणि ते आणून आपण लावलेलं आहे आणि शिवाय उन्हाळ्यामध्ये लावलेलं आहे, मग हे केळीचं रोप पुढं फुटेल की नाही. आता त्याला मस्त असं आळं पण बनवलेलं होतं आणि एक बादली आणून टाकली. म्हटलं एक बादली नाही, अजून एक बादली आणून टाकूया. मस्त रात्रभर थंड याच्यामध्ये याची फुटण्याची क्रिया सुरुवात होईल या उद्देशाने.
चला छानपैकी मस्त आता केळीचं झाड लावलेलं आहे. अगदी आपण असं ह्या ठिकाणी लावलेलं आहे, अगदी जे इथं असतं. <laughs> आता ह्या पाल्यापाचोळा मी ना उचलणार आहे, कारण याचं आहे ना काही खतच वाटू नाही राहिलं, नुसता गंज झालेला आहे. याला पाणी पण पाहिजे सारखं, याच्यावर माती पण पाहिजे, तर कुठं होईल. आता आपण इथं नळी लावली ना, तर ही नळी इथून लावली, पण काय झालं हे इथं नुसतं गवत वाढू राहिलं, ही नळी काढून टाकणार आहे. आणि तशी नळी लावली तरीही हे जे आहे हे झाड वाढूच राहिलेलं आहे. आणि ही बघा गटार, गटारामुळं माझ्या इकडे इतके मच्छर येऊ राहिलेले आहेत ना, खूप मच्छर. एक दिवस पहा म्हणावाच लागणार आहे मला, सांगू नाही फायदा नाही. त्या दिवशीच मी म्हटलं हे वरचं आहे ना आता पार आले लोंबत, हे करा काढा, नाही ऐकती, नुसते ऐकत्या सोडून देत्या. एक कुऱ्हाड आहे तर कुऱ्हाडीला धार नाही, ते दांडकं आहे ती नीट नाही, अशी कोणतीच वस्तू चांगली नाही आहे.
कोणतंही काम करायचं म्हटल्यानंतर वस्तू तरी नीट पाहिजे, म्हणजे कसं व्यवस्थित काम होतं. नाहीतर ते त्याला धार नसली तर इतकं काम करायला सुद्धा कंटाळा येऊन जातो, म्हणजे कापलंच जात नाही असं हे होऊन जातं. आता ही नळी लावली आहे आणि पाणीसुद्धा बाजूला काढलं आहे, तरी हे झाड किती वाढलं आहे, कुठून यांना पाणी भेटतं हेच कळत नाही. हां, ते गटारीचं पाणी पण असेल ना बहुतेक, त्याच्यामुळं असेल बहुतेक. बापरे काय मच्छर आहे. जरा तुम्हाला ती क्लिप दाखवली ना तर आश्चर्य कराल तुम्ही.
आता रात्रभर मी गुड नाईटसुद्धा वापरते, दिवसासुद्धा वापरायला लागलेली आहे. आणि इतके मच्छर ना हे बा, आता ह्याच्यामधूनच किती निघून राहिलेले आहेत. असे ह्याच्यात लपून बसलेले असतात, कपड्या कपड्यांमध्ये सुद्धा असतात, पुन्हा अशा कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये. आणि असं सगळं म्हणजे जाळं जळमटं वगैरे मी सर्व काढत असते. सकाळ सकाळी झाडवायला घेतलं ना तर हे इथून आहे ना भले म्हणजे मोहोळच्या मोहोळ उठलं जातं. आता तरी मी आता हलवलं त्याच्यामुळे गेले, पण त्याच्यामध्ये भरपूर असे बसलेले असतात दडून. शिवाय कुठं नाही असं म्हणजे दिवसभर गुणगुण गुणगुण करत राहतं. हे बाई हे चालूच राहतं. आता हे सर्व कापलेले आहे ना, हे इकडं मध्यभागी ठेवण्यापेक्षा इथं ना कडेकडेने आमच्याच बांधावर टाकून देते. म्हणजे कसं मग नंतर आहे ना वाळले का मग जाळता येईल, नाही तर मग पाहता येईल त्याचं काय करायचं ते. तर हे कसं काय वाढलं काय माहिती. खरं म्हणजे ना हे जे झाड आहे ना ते उपटूनच काढायला पाहिजे, पण आता कधी योग येतो काय माहिती. असं आहे ते इतकं कडेला ना त्या डायरेक्ट पत्र्यावर असं जातं. मागच्या वेळेस ते काढता काढता फुटलं.
हे काय करावं लागणार आहे, पाईप काढूनच घ्यावा लागणार आहे. काय करावं आता.